इथे दरवर्षी भेट देत असतात. मिनिमम दोनशे ते अडीचशे गोविंदा पथक इथे भेट देत असतात. सकाळी दहा वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत हे कार्यक्रम चालू होतो. सर्व गोविंदाचा मान सन्मान केला जातो. यंदा खास करून लाडक्या बहिणीसाठी खास दहीहंडी सन्मान दंडी केलेली आहे आणि या माध्यमातून मला वाटतं सकाळपासून पन्नास एक गोविंदांनी इथे व्हिजिट दिली आणि सगळ्यांनी सलामी केलेली आहे.
एक तुमचं वेगळं वैशिष्ट्य यामध्ये आहे की को म्हणजे प- अ, बक्षिसांची लयलूट मोठ्या प्रमाणात आहे, लाखोंची आहे, मात्र कोणतीही स्पर्धा आपण या ठिकाणी करत नाहीये. एक फक्त गोविंदाचा आनंद जो आहे तोच फक्त या ठिकाणी अ, लुटण्याचा प्रयत्न केला जातो.
दरवर्षीप्रमाणे संकल्प प्रतिष्ठान हे कुठल्याही गोविंदाला बक्षीस आपण असा नाही, सन्मान करणं हे आमचं काम आहे. प्रत्येक मंडळाचा सन्मान झाला पाहिजे या माध्यमातून आपण कार्यक्रम हा करत असतो. जे गोविंदा दोन महिन्यापासून सराव मेहनत करत असतात त्यांचा आजचा सोन्याचा दिवस आहे आणि त्यांनी इथे येऊन आपला परफॉर्मन्स करणं, जो चांगला परफॉर्मन्स करेल त्याला सन्मान केला जाईल.
कोण कोण आता मान्यवर असणार, कारण खूप स- सगळे मोठे सिनेस्टार आणि मान्यवर या ठिकाणी येत असतात. आज मात्र कोण कोण इथे परफॉर्मन्स करणार आहेत?
आज मला हिंदीमधील सर्व सेलिब्रिटी, आता अनिशा पटेल येते आहे, चंकी पांडे येते आहे, जॅकी श्रॉफ येतो आहे, सुनील शेट्टी आता त्याचा येत आहे, त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब येत आहेत, देवेंद्र फडणवीस आता साहेब येत आहेत तीन साडेतीनला. तर या माध्यमातून जे मंत्री महोदय जे आपले सहकारी आहेत ते दरवर्षी या मंडळाला भेट देत असतात, ते आशीर्वाद देण्यासाठी आमच्याकडे येत आहेत.
नक्कीच इथे फक्त आपण पाहिलं की यांचा या मंडळाच्या माध्यमातून एकच असतो की तो म्हणजे दहीहंडीचा उत्सव आहे, त्याचा आनंद लुटण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय.
कृपा करून झेंडा खाली घ्यायचा आहे.
सगळे सिनेस्टार आणि राजकीय नेते देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित राहणार आहेत.
झेंडा कृपा करून खाली घ्यायचा आहे. टेलिकास्टिंगला प्रॉब्लेम होतो आहे. झेंडा कृपा करून खाली घ्या.
व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन सावंत, विनय म्हात्रे, NDTV Marathi, Thane.
छत्रपती यांना विनंती आहे, छत्रपती Govinda पथकाला.